तू सावित्री अहिल्याची तू लेक आहे. तू जिजाऊ, तू सावित्री अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे. मित्रांनो, ओळखलात का मला? फक्त एक सांगते हां, फक्त जिजाऊंच्याच हाती तलवार नाही तर माझ्या पण हाती तलवार आहे. मी झाशी की राणी लक्ष्मीबाई. आता तर ओळखलंच असेल. मी खूप दिवसापासून तुमच्याकडे यायचं यायचं असं म्हणत होते, पण आज भाग्ययोग मिळाला, तुमच्याकडे आले. मित्रांनो, मला तर फार आनंद होत आहे की आज 8 मार्च जागतिक महिला दिवसानिमित्त मी तुमच्याकडे आले आणि तुम्हाला मला फार सांगायचं आहे बरं. मित्रांनो, तुम्ही केवढे छान आहात. तुम्ही एवढ्याशा वयातच एवढे छान बोलता, केवढे छान. मला तर मी रोज तुम्हाला बघते आणि मी एवढं हसते एवढं हसते की म्हणते हे केवढे कलाकार मुलं आहेत. एवढ्याशा वयातच एवढं बोलणं म्हणजे काही कमी आहे का? मित्रांनो, एक सांगते, मी ना जेव्हा छोटी होती तेव्हा मला अभ्यासाची फार गोडी होती, पण मी जेव्हा थोडी मोठी झाले ना तेव्हा माझी आई वारली. मला फार दुःख झालं. त्यानंतर माझ्या वडिलांनी मला युद्धाची तयारी करून घेतली. म्हणजे सैनिक जे युद्ध करत असताना तलवार चालवतात किंवा इतर कला, ते पण माझ्या वडिलांनी मला शिकवून दिले. त्यामध्ये पण मी तरेबाज झाले. त्यानंतर 1842 रोजी माझा लग्न झाला, ते पण झाशीचे महाराजांच्या सोबत, आणि मी झाशीची महाराणी म्हणून ओळखले गेले. आणि यामध्ये आमच्या तिकडे एक नियम होता की ना लग्नानंतर त्या मुलीचे नाव बदलायचे. तेव्हा माझं नाव लक्ष्मीबाई हे ठेवण्यात आले. मग मी लक्ष्मीबाई हे नाव मला छान वाटले. मित्रांनो, त्यानंतर मी गरोदर झाले तेव्हा मला बाळ झालं. 4 महिन्यानंतर त्या बाळाची मृत्यू झाली तेव्हा मला फार दुःख वाटलं. महाराज तर आजारीच पडले. मग आम्ही महाराजांच्या दूरच्या नातेवाईक त्यांचा दामोदर या बाळाला आम्ही घेतलं आणि त्या बाळाला आम्ही अगदी आमच्या लहानशा बाळासारखं सांभाळलं. पण महाराजांची मृत्यू झाली. त्यानंतर झाशीची राणी मीच झाली. मी झाशीला सांभाळू लागले. तेव्हा माझ्यावर अनेक संकट आले, पण मी त्याला मात दिली. मित्रांनो, त्यामध्ये मी अशी पण घोषणा केली आहे की मेरी झाशी नहीं दूंगी. जे इंग्रज होते किंवा ब्रिटिश होते त्यांना मी त्यांना असं म्हटले होते की मी माझी झाशी कधीच नाही देणार तुम्हाला. त्यानंतर जेव्हा माझा मृत्यू होत होता ना तेव्हा मी असं पण म्हटले होते की जे माझा देह आहे ना किंवा मी मरण पावले आहे, माझं शरीर त्या इंग्रजांच्या हाती लागू देऊ नका असं म्हटले. माझं शरीर त्यांच्या हाती नाही लागलं.
तेव्हा आम्ही आणि युद्ध करत असतानाच माझा मृत्यू झाला. पण मी जे सैनिक लढाई करत होते त्यांना असं स्पष्ट सांगितलं की हिंमत राखा, हरू नका, लवकरच आपली जीत होणार आहे, आपल्याला लवकरच स्वातंत्र्य मिळणार आहे, असं म्हणून तेव्हाच मी दम सोडला. मित्रांनो, आज मला फार आनंद होत आहे की तुम्हाला मी इथे येऊन माझी आत्मकथा सांगत आहे. खूपच छान. मित्रांनो, फक्त माझीच आत्मकथा नाही तर जिजाऊ, सावित्रीबाई फुले अशा वेगवेगळ्या आहेत आत्मकथा सांगण्यासाठी. फक्त मी जे माझी आत्मकथा होती ना ती मी सांगितली. आणि आता जाते, फार वेळ झालं आणि दुसऱ्या शाळेत पण जायचं आहे ना मला. थांबते आता, धन्यवाद.